आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील जामान मकोडी परिसरात असलेल्या तलावातील पाणी शेतकरी विद्युत पंपाद्वारे उपसत असल्यामुळे माशांचा मोठ्या प्रमाणात मृत्यू होऊन तलावाची हाराशी घेणाऱ्या शेतकऱ्यांवर मोठे संकट ओढावले आहे. सेनगाव येथील मच्छी व्यावसायिक कैलास चव्हाण यांनी मच्छी पालनासाठी सदर तलावाची 1.5 लाख रुपये देऊन हराशी घेतली होती व त्यामध्ये 2.5 लाख रुपयाचे मच्छी बीज देखील सोडले होते. मात्र तलाव परिसरातील शेतकरी या तलावातील पाणी विद्युत पंपाद्वारे शेतीला देत असल्यामुळे तलाव कोरडा खाक पडत असल्यामुळे मासे उघड्यावर पडून माशाचा मोठ्या प्रमाणात तडफडून मृत्यू होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात माशाचा मृत्यू होऊन आर्थिक नुकसान होत असल्यामुळे सदर शेतकऱ्याने शासनाला व तलावातील पाणी उपसा करणाऱ्या शेतकऱ्यांना वारंवार कल्पना दिली असून मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आली. मच्छी व्यावसायिकांचे तब्बल 5 ते 6 लाखाचे नुकसान झाल्याने शासनाने तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी कैलास चव्हाण यांनी केली असून जर तात्काळ शासनाने लक्ष न दिल्यास आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याचे सदर शेतकऱ्यांनी सांगितले आहे. कैलास चव्हाण यांनी उसनवारी व लोकांचे व्याजाने पैसे काढून मच्छी पालनासाठी तलावाची हाराशी घेऊन मोठ्या प्रमाणात खर्च केला. त्यामुळे सदर व्यावसायिक हा कर्जबाजारी झाल्याने शासनाकडे तात्काळ मदतीची अपेक्षा त्यांनी केली आहे.
कुडी आणि जामांद या परिसरात एक मोठं तलाव आहे. बघा, हे तलाव दिसतो. हा तलाव इथं हे मच्छीमारी हे मच्छीमारी जे लोक आहेत यांनी घेतलेला आहे शासनाकडून हराशीमध्ये. तर आता त्यांचं मत आहे की बुवा आम्ही 1.5 लाख रुपये हराशी देऊन याच्यात 2-3 लाखाचा म्हणजे मच्छीचं रोप सोडलं, पण इथल्या शेतकऱ्यांनी सगळं पाणी वडून घेतल्यामुळे सगळं इथलं मच्छीचं रोप मरून गेलं आमचं. त्यांची काय प्रतिक्रिया याविषयी आपण जाणून घेऊया. हां
सर, आम्ही हे तळं 1.5 लाख रुपयाला हराशीवर घेतलं होतं.
हा, 1.5 लाख रुपयाला.
हां, तर आता काय झालं माहिती आहे का, आता हे मोटर चालू आहे त्यांच्यामध्ये, हां, शेतकऱ्यांच्या मोटर चालू आहेत.
जोरात बोला. हा, शेतकऱ्यांच्या मोटरी. हा
आमच्या यांच्यामध्ये 1.5 लाखाचं रोप आम्ही टाकलं होतं, 2-2.5 लाखाचं रोप आम्ही टाकलेलं होतं 1.5 लाखाला.
हा, हराशी किती रुपयाला घेतली होती शासनाची? 1.5 लाखाला. आणि रोप किती रुपयाला टाकलेले याच्यात?
तर सर आम्ही 2.5 लाखाचा रोप टाकलेला आहे, हां, 3.5 लाख.
2.5 लाखाचं रोप. हा, म्हणजे एकूण झाले 3.5 लाख रुपये.
तर आम्ही हे पैसे व्याजानं काढलेले होते.
हा हा
तर आता हे मोटर चालू आहे, तर आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पहा, 10-15 क्विंटल आमची माशी समजी मरून पावलेली आहे, मरण पावलेली आहे.
हा हा हा, हे पाणीच तळ्याला पाणीच राहिलं नाही.
हां, यांच्या मासे भरपूर. हे बघ बघ, पाणीच नाही अजिबात, अजिबात पाणी नाही.
तर मग आपलं काय म्हणणं आहे शासनासाठी, शासनाला?
शासनाला आमची एवढीच विनंती आहे की हे आमचं जे नुकसान झालेलं आहे, आता एवढं 3-3.5 लाखाचं नुकसान जे झालेलं आहे ना, त्यांनी आम्हाला भरपाई करून द्यावी ही शासनाकडून आमची नम्र विनंती अशी की आमचं 2.5-2 लाखाचं जे माल गेलेलं आहे समजा, जे मरण पावलेलं, आमची एवढी नुकसान गेलेली आहे, तरी आम्ही गरीब लोक समजा, तर आम्ही या व्याजानं पैसे जे काढलेले आहेत तर एवढे पैसे आमच्या व्याजाचे शिल्लक झाले, तर आम्हाला याच्यामधून काहीच मिळालं नाही, रोख रक्कम समजा काहीच मिळालं नाही.
काहीतरी
तर आमची एवढी विनंती आहे सरकारला की आमचं नुकसान भरपाई करून द्यावं, बस एवढीच विनंती आहे.
शासनाला विनंती यांची की बुवा आम्ही जे 3.5-4 लाख रुपये जे खर्च केलेला आहे हा खर्च वाया गेला आमचा. शेतकऱ्यांनी मोटरा लावून पाणी वडून घेतलं, तळ्यामध्ये काहीच पाणी राहिलं नाही.
अरे जनावराला सुद्धा पाणी प्यायला नाही राहिले त्यात.
बरं, तुम्ही या शेतकऱ्यांना काय म्हणलं होतं का की
सांगितलं होतं त्याला, पण त्यात भुईमुग पेरलेले त्याचे भरपूर नुकसान आहे. त्या कितक्याला भरले ते
मग शासनाला तुम्ही याच्यासाठी पाठपुरावा केला होता का?
नाही केलं. यायला सांगू सांगू कदरून गेला जीव.
शासनाला काही विचार, आता तुम्ही जे पैसे भरले शासनाचे, याला काही म्हणले का याचे?
नाही काहीच केलं. हो, यायला सांगू सांगू कदर दररोज.
मग आता तुमची शासनाकडून काय अपेक्षा आहे?
काही नाही, आमचं झालं ते नुकसान भरपाई करून देणे बस एवढंच आमची अपेक्षा आहे.
नाहीतर
नाही तर काय फाशी खायची आहे.
या मच्छीमारी व्यवसाय करणाऱ्या इस्माचं असं मत आहे की बा यांनी जर आम्हाला काही सहकार्य केलं नाही तर आम्हाला उद्या फाशीच घ्यायचं काम आहे. कारण की आम्ही जे लोकांचं कर्ज काढून पैसे काढले होते ते पैसे आता फेडायचे कसे जमात, कारण की नेमकंच ते रोप थोडं थोडं मोठं झालं होतं, आता इथून पुढे विकण्याच्या याच्यावर आलेलं आहे आणि ते त्याच टायमाला हे रोप जे आहे माशाचं हे आता याच टायमाला हे सगळं खराब झालं.
हे बघा हे
या इथून भरपूर गोरगरिबांनी 20 एक क्विंटल मासे आतापर्यंत इथून घेऊन गेलेत.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.